श्री स्वामी समर्थ. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी असावी लागते. आपण नेहमी म्हणत असतो की कोणावर कधी कुठली वेळ येईल सांगू शकत नाही. तुमच्या पण आयुष्यात जर आता वाईट वेळ चालू असेल, खूप दुःख चालू असेल, खूप संकट चालू असतील, काय करावं ते समजत नसेल, आर्थिक समस्या असेल, तर आजच्या व्हिडिओमध्ये हे जे काही उपाय सांगत आहे ते आवर्जून करा. सगळ्यात महत्त्वाचं एक लक्षात ठेवा की सुखामागे दुःख आणि दुःखामागे सुख चालूच असतं. आयुष्यात तुमच्यापासून माझ्यापर्यंत कोणीही जगात पूर्णपणे सुखी नाहीये. प्रत्येकाच्या हृदयाच्या कोपऱ्यात एक दुःखाची जागा असतेच आणि ती आपण विसरून आयुष्य जगायला सुरुवात करत असतो. नेहमी आपल्याला वाईट वेळ येते ना, तेव्हा आपल्याला लोकांचा खरा चेहरा कळतो. कोण आपलं कोण परकं आहे याची जाणीव होते. आपण परमात्म्याच्या, अध्यात्म्याच्या आणि महत्त्वाचं म्हणजे स्वामी समर्थांच्या भक्ती मार्गात आहोत. त्यामुळे तुम्ही तुमचे दुःख आपले महाराज त्यांच्याजवळ सांगा. रडा, तुमचं मन मोकळं करा, कधी कधी चिडा त्यांच्यावर, रागवा, रुसा, पण तुमचं दुःख नेहमी स्वामी महाराजांना सांगत राहा. आयुष्यात तुमचं दुःख, तुमचा त्रास अशा लोकांना कधीही सांगू नका जे तुमचं रडून ऐकतील आणि हसून इतरांना सांगतील. तर जे स्वामी भक्त आहेत, ज्यांना खूप दुःख आहे, त्यांना नेहमी असं वाटत राहतं की मीच का, मलाच का बरं इतक्या अडचणी, महाराज मी तुमची इतकी सेवा करते, मलाच का दुःख, माझ्याच मनातील इच्छा का नाही होत पूर्ण, असे आपण नेहमी म्हणत असतो. पण तुम्हाला माहीत आहे का, हे चक्र आहे, हे कर्म आहे. कर्म इतकं गोल आहे ना, ते घुमून फिरून तुमच्याकडेच येणार आहे. आपण नेहमी जन्माला येतो तर मागच्या जन्माचं काही ना काही संचित घेऊन येत असतो. आणि नेहमी लक्षात ठेवा की तुमच्यामध्ये आणि महाराजांमधला जे अंतर आहे ते तुमचं कर्म आहे. कर्माच्या फेऱ्यापासून कोणीही चुकलेलं नाहीये. प्रत्येकाला योग्य वेळ आल्यावर आपापल्या कर्मानुसार फळ मिळतच असतं. आता तुम्ही म्हणाल की कर्म तर ठीक आहे, पण आता बघा मागच्या जन्मात आपण काय केलं आहे माहीत नाही, पण या जन्मात तुम्ही खूप चांगले असाल, खूप चांगले कर्म करत असाल, पण फक्त सेवा करून काही होत नाही. तुमचे कर्मही चांगलं असणं तेवढंच महत्त्वाचं असतं. तुमचे खूप चांगले दिवस चालू आहेत किंवा तुमची अडचण असेल, दुःखात तुम्ही असाल, त्रासात असाल, मग ते शारीरिक असो, मानसिक असो, आर्थिक असो, कुठलंही संकट असेल. म्हणजेच काय, आता कधी कधी असं होतं की देवाला दिवा पण लावू वाटत नाही. कधी कधी असे होतं की नको, मला काहीच करायचं नाही, नको तो दिवा, नको काही नको.
आपल्याला असं वाटतं कधी कधी देवच नाहीये, एवढ्या अडचणी माझ्याच आयुष्यात का, किंवा नाही तो देवच नाही, किंवा त्याने सगळं दुःख मलाच दिलं आहे. तुम्हाला एक सांगू का, तुमचं मन प्रसन्न करून घेण्यासाठी काहीही झालं, कितीही काही प्रॉब्लेम असले तरीसुद्धा सकाळ संध्याकाळ देवासमोर दिवा लावत जा, पशुपक्ष्यांना धान्य खायला देत जा. थोडक्यात काय, तुमच्याकडून जेवढं होईल यथाशक्ती दान करत जा. एखाद्या गरीबाला दान केल्याने तुम्हाला पितृदोष यासारख्या दोषातूनही मुक्तता मिळू शकते. तुम्हाला माहीत आहे का, कधी कधी पितृदोषाचं सुद्धा कारण असतं की त्याच्यामुळे तुमची कुठलीच कामं पूर्ण होत नाही. पितृदोष असेल तर सगळ्या कामांसाठी अडचणी येतात, सगळं चक्र बदलून जातं, होत्याचं नव्हतं होऊन जातं. तुम्ही जेव्हा गोरगरिबाला खाऊ घालताना मग तुम्ही कुठल्याही धार्मिक स्थळी गेलात, मंदिराच्या बाहेर गोरगरीब बसलेले असतात, त्यांना तुम्ही यथाशक्ती दान करा किंवा खाऊ घाला. यामुळे त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील आणि जो काही त्रास आहे, तुम्हाला काही दोष लागला आहे पितरांचा, तर तो खूप प्रमाणात कमी होतो. अमावस्येच्या दिवशी तर आवर्जून पितरांसाठी काही ना काही फुल ना फुलाची पाकळी तुम्ही दान करायला सुरुवात करा. त्याचबरोबर दुसरं असं की तुमच्या कुळदेवीची सेवा, तुम्ही कुळदेवतेची सेवा मान सन्मान करताय का? पंच्याहत्तर टक्के लोकांना अजून कुलदेवी पण माहीत नाही, तर त्यांनी दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करा किंवा महिन्याला एक पारायण करा. दररोज नवारण मंत्र किंवा तुमचे कुळस्वामीचा जो मंत्र आहे त्याचे पठण करा, किंवा तुम्हाला वेळ नसेल तर किमान अकरा वेळा देवपूजा करताना श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करा. ती कुळाचा उद्धार करणारी आहे, ती कुळाचं रक्षण करणारी आहे. त्यांची सेवा तुम्ही करता का? नाही होत तुमच्याकडून सेवा, म्हणून या सगळ्या अडचणी आलेल्या आहेत. त्याच्याबरोबरच वास्तूमध्ये बरेच काही दोष असतात. त्याच्यातल्या सगळ्यात महत्त्वाचा दोष काय तर ईशान्येच्या कोपऱ्यात देवघर जिथं असायला हवं तिथे देवघराच्या जागी टॉयलेट बाथरूम असतं. हा इतका मोठा वास्तुदोष आहे की भले तुमचं भाड्याचं घर असो किंवा स्वतःचं घर असो, या चुका जर घडत असतील ना किंवा या जर करत असाल ना तर तुम्ही कितीही स्वामींची सेवा करा, तुमची प्रगती नाही होणार. हे दोष तुम्हाला आधी घालवावे लागतील. त्याच्यासाठी तुम्हाला आधी पितरांची सेवा, नंतर कुलदेवी कुलदेवतेची सेवा, त्यांचा मानसन्मान दरवर्षी मूळपीठावर जाऊन करावा लागेल. आई भगवतीचा मानसन्मान तुम्ही करता का? तुम्हाला नाही शक्य होत तर तुमच्या घरातलं कोणी जातं का? जसे सासू सासरे, तुमचा नवरा जातो का ते बघा. तिथे जाऊन देवीसमोर नतमस्तक होणं गरजेचं आहे.
तुम्हाला बघा काय होतं ना की हजार रुपये घरात येतात दिवसाला आणि त्याच्यातले तर पाचशे रुपये खटकन जातात. आल्या आल्या कुठे गेले कुठे कळत नाही. त्याचं कारण आवक येते पण तेवढ्या दुपटीने ती जाते सुद्धा. तर त्याच्यासाठी ह्या काही गोष्टी आहेत, जसे दानधर्म असतो, कुळदेवीची सेवा असो, पितरांची सेवा असो, हे खूप महत्त्वाचं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं की आपले जे काही कर्म आहेत, आपण माणूस आहोत, आपल्याकडून चुका होतातच. कोणीच नाही असं इथे जगात की ज्याच्याकडून चुका झालेल्या नाहीत. तुमच्याकडून किती पण चुका, त्रास तुम्हाला झाला असेल, काही पण असो, गुरु तुम्हाला तारणार असतो. गुरूंची सेवा करणं महत्त्वाचं असतं. तुमचा कुठलाही गुरु असो, तुमची रास कुठली पण असो, तुमच्यावर जेव्हा गुरुबळ तुमचे बक्कळ असेल, प्रभावी असेल, तेव्हा तुमच्या आयुष्यात कधीही कुठलीच अडचण येणार नाही आणि आली तरी ते महाराज तारून नेतात. ज्यावेळी तुम्ही खूप संकटात असता, तुम्हाला कोणताच मार्ग दिसत नाही, सर्व काही नको नको असे वाटत असते, त्यावेळी फक्त तुम्ही थोडा वेळ गुरुचे नामस्मरण करायला सुरुवात करा. थोडेसे मन शांत झाल्यानंतर तुम्ही स्वतःला बोलायला चालू करायचे की हेही दिवस संपणार आहेत, माझे गुरु माझ्या जवळ आहेत, नक्कीच ते मला तारणार आहेत, यातूनही काहीतरी चांगले घडणार आहे, माझे सर्व काही चांगले होणार आहे, असे तुम्ही स्वतःला बजावयाचे आहे. आणि मग बघा तुम्हाला शांततेचा अनुभव होईल, मार्ग नक्कीच तुम्हाला दिसायला सुरुवात होतील. फक्त तुम्ही थोडेसे शांत होऊन गुरुचे नामस्मरण करा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे चांगले कर्म करायला, एखाद्याला मदत करायला सुरुवात करा. बघा मार्ग आपोआप सापडत जातील. वाईट दिवसामध्ये तुमचे कर्म, तुमचे आचरण, तुमचे विचार, तुमचे दानधर्म, तुमची सेवा कधीच थांबवू नका. आणि हीच खरी वेळ असते तुमच्या परीक्षेची. कधी कधी असे होते की जेव्हा तुम्ही दुसऱ्याचं दुःख ऐकता तेव्हा वाटतं की बापरे महाराज, मी खूप सुखात आहे, मला तुम्ही हा त्रास दिलेला नाही. आपल्यापेक्षा जगात खूप दुःखी लोक आहेत. जो महाराजांचा निष्ठावंत सेवेकरी असतो तो नेहमी झुकून राहतो. महाराजांचा सेवेकरी आहे म्हणून जो अहंकार करतो ते महाराजांना कधीच आवडत नाही. महाराजांना काही फरक पडत नाही की महाराजांची कोणी किती वर्ष सेवा केली. महाराज फक्त हे बघतात की तुमचे आचार विचार, तुमची वागणूक, तुमचे कर्म कसे आहेत. जो इतरांना मदत करतो, माणुसकीच्या नात्याने सतत इतरांसाठी झटतो, तो भक्त महाराजांना आवडतो. तुमच्या एका सेवेमुळे तुम्ही जर कोणाला तरी महाराजांच्या सानिध्यात आणता, त्याला सांगता की बाबा तू अडचणीत आहेस ना, तुम्ही सेवा करा, बघ किती फरक पडेल. जेव्हा तुम्ही त्याला अडचणीतून काढता तेव्हा तुमच्या आयुष्यात कुठलीच अडचण महाराज ठेवत नाहीत.
फक्त महाराजांनी माझं चांगलं केलं, मला महाराज माझ्यापर्यंतच ठेवायचेत आणि आपली सेवा कोणालाही सांगू नये किंवा तुम्ही काय सेवा करता. बघा, तुम्ही जी सेवा करता त्याचा गावभर बोभाटा करायचा नाही. पण हो, मला माहीत आहे ना की या सेवेमुळे माझं चांगलं झालं तर चार लोकांना नक्की सांगा, नाहीतर मग लपून छपून सेवा करायची आणि महाराज माझं चांगलं करा असं नाही. अशा वेळेस एखाद्या गरिबाला, एखाद्या गरजूला, ज्याला खरंच महाराजांची गरज आहे त्याला सेवेचं मार्गदर्शन करा, त्याला सेवा सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक सांगायचं की सेवा सांगताना तुम्ही किती सेवा करता की फक्त याचं त्याचं पाहून सेवा सांगता हे सर्व महाराजांना माहीत आहे. त्यामुळे तुम्ही दहा टक्के जरी सेवा करत असाल तर तुम्ही लोकांना सांगा, ज्यांना काहीच माहीत नाही सेवेबद्दल. त्याच्यामुळे आपण लोकांना अजून चुकीचं सांगतो आणि ते बिचारे भोळे भाबडे लोक आपल्यावर विश्वास ठेवून सेवा करतात आणि त्यांचं काही चुकलं तर अर्थात त्यांची सेवा चुकते आणि त्याचे कुठेतरी जे दोष असतात ते आपल्याला लागत असतात. तुम्ही योग्य मार्गदर्शन केलं तर इतरांनी केलेल्या सेवेचे पुण्य देखील तुम्हाला मिळत असतं. त्यामुळे सेवा सांगताना योग्य पद्धतीने इतर लोकांना सांगा, कोणाचंही वाईट करायला जाऊ नका, कारण त्याच्या मागे तुमचं पण वाईट होईल. करायचं असेल तर चांगलं करा. ही वाईट वेळ आहे, या वाईट वेळात पण कुठल्याच गोष्टीच्या पाठीमागे लागू नका. स्वामी महाराज आहेत, कुळदेवी आहे आणि पितरांची सेवा करायला चुकू नका. हे खूप महत्त्वाचं आहे. याने बघा खूप फरक पडेल, तुमच्या खूप अडचणी नक्कीच कमी होतील. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये अजून काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. तसेच स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त.